पैल येथे रानभाज्या व पौष्टिक तृणधान्य महोत्सव साजरा कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने रानभाजी महोत्सव व पौष्टिक तृणधान्य महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी खासदार धैर्यशील पाटील आमदार रवींद्र पाटील प्रांत प्रवीण पवार तहसीलदार तानाजी शेजार जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी वंदना शिंदे कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती महादू मानकर आर डी सावळे पंचायत समिती गट विकास अधिकारी गजानन लेंडी तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर साकव संस्थेचे अरुण शिवकर यांनी मार्गदर्शन केले आज पेन तालुका समाज हॉल या ठिकाणी आपण रानभाजी आणि पौष्टिक धान्य महोत्सव या ठिकाणी आयोजित केला होता याचा महत्वाचा उद्देश असा आहे की रानभाजी आणि पौष्टिक जे काही अन्नधान्य आहे याच आरोग्यातील महत्व लक्षात घेता याची प्रचार प्रसिद्धी व्हावी त्याचा अवेअरनेस लोकांमध्ये व्हावा या दृष्टीने महोत्सवाचं चा आयोजन केलं होतं या ठिकाणी आम्ही विविध प्रदर्शन आयोजित केलं होतं त्यानंतर वेगवेगळे पौष्टिक असतील त्याचे जे काही उपपदार्थ होतात जसे केक असेल बर्फी असेल लाडू असतील पापड असतील या प्रदर्शनाचं आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं त्याचप्रमाणे एक आपण माध्यम म्हणतो की त्या माध्यमाद्वारे आपण लवकर पोहोचू शकू तर अशा माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रचार सांगण्याचा प्रयत्न केला जसं की कलापथक आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं कलापथकाच्या माध्यमातून आम्ही रानभाज्या आणि पौष्टिक तृणधान्यांचं महत्व उपस्थितांना सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे आम्ही दोन पुस्तिकांचं सुद्धा विमोचन मान्यवरांच्या हस्ते केलं त्यामध्ये प्रामुख्याने रानभाज्यांचं महत्व सांगणार एक पुस्तक आहे आणि नाचणीच्या किंवा पौष्टिक तृणधान्याच्या ज्या काही रेसिपीज आहेत त्याचं एक पुस्तक आम्ही या ठिकाणी तयार केलं आणि त्याचं विमोचन मान्यवरांच्या हस्ते केलेलं आहे तर या सगळ्या पौष्टिक तृणधान्य आणि रानभाज्यांचं महत्व पोहोचावा या दृष्टीने आम्ही हा महोत्सवाचं आयोजन केलं होतं त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला नागरिकांनीही चांगला प्रतिसाद दिला आणि मान्यवरांनी देखील उपस्थित राहून आमच्या कार्यक्रम